Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पालम परभणी. पालम सिरस्कर गल्ली परिसरात दत्त मंदिर येथे सव्वाखंडीची ऐतिहासिक सात दिवस दत्तपुराण सप्ताह तुपा येथील आनंदबन महाराज यांच्या पवित्र वाणीत झाला. तसेच कोळंबी येथील यदुबन महाराज यांच्या पवित्र सानिध्यात पालम शहरातील असंख्य दत्त भक्त व माता भगिनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नामाचा गजर करत दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आज दुपारी महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी महाप्रसाद घेण्यासाठी सिरस्कर गल्ली येथे येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रामप्रसाद मनियार, पालम, परभणी.
कोणी फळ फेकू नका कृपया. फक्त महापूजा एक एका पेट्यामध्ये संपूर्ण फळ भरा आणि महाराजांच्या आणून ठेवा. चला महिला मंडळ खाली बसून घ्या. खुर्ची ना खुर्ची इकडं महाराज खुर्ची घ्या.
एक खुर्ची असली तर इकडं खुर्ची घ्या. माय मावल्याला हाल हे कोणती पद्धत आहे दर्शनाची? दर्शन घेणाऱ्या माय मावल्यांना सुद्धा जरा मोकळं थांबा. हे पद्धत तुम्हाला
हरपणं भोजन करणाऱ्या मधुता. सतरावी जलप्राशिले जीवा कारणे घेतले अवतार कलियुगी आले. वाहन चालकाला सूचना आहे, व्ही अकरा एकेचाळीस ज्यांची गाडी असेल त्यांनी आपली गाडी काढायची आहे, मागच्या गाड्या निघायच्या आहे. महाराजांची गाडी आहे मागं लावलेली, पण आपली गाडी समोर लावलेली असल्यामुळे आपली गाडी काढायची आहे. अकरा एकेचाळीस एम एस बावीस षडस भगवान.
आरत्या उतरा, आरत्या.
ज्ञान हे पुंगी भक्ती
महापूजा मांडणारे मंडळी संपूर्ण आरत्या उतरून घ्या दत्तामध्ये.
वैराग्य पूर्ण.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.